नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे, Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण ठाकुर्ली ईस्टला स्टेशनपासून 700 मीटर म्हणजे चालत 5 ते 7 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये 1 BHK flat पाहणार आहोत. या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank एक 4 ते 5 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या लोकेशनपासून आपल्याला 3 रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी पाहायला मिळणार आहे. पहिलं जे आहे ते ठाकुर्ली स्टेशन, या लोकेशनपासून 5 ते 7 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती आहे. दुसरं जे आहे ते डोंबिवली स्टेशन, या लोकेशनपासून आपल्याला 2 किलोमीटर एवढ्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. आणि जे तिसरं रेल्वे स्टेशन आहे ते कल्याण, या लोकेशनपासून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. आपण ही जी बिल्डिंग पाहणार आहोत, टोटल आता याचं काम 5 माळ्यापर्यंत पूर्ण झालेलं आहे. टोटल 22 माळ्याची बिल्डिंग असणार आहे. तर वळूया मित्रांनो आत्ता आपण 1 BHK फ्लॅटकडे. व्हिडिओ लाईनपर्यंत पूर्ण पहा, व्हिडिओच्या एंडपर्यंत या फ्लॅटबद्दल आपल्याला सर्व काही माहिती मिळेल. मित्रांनो, आपण 1 BHK flat पाहणार आहोत. फ्लॅट पाहण्या अगोदर आपण लॉबी एरिया पाहूया. खूपच मोठा असा लॉबी एरिया पाहायला मिळत आहे आपल्याला. हा आहे फ्लॅटचा एंट्रन्स. सुंदर असा फ्लॅटला आपल्याला लॅमिनेटेड डोर पाहायला मिळत आहे. आपण पाहतोय फ्लॅटचा लिव्हिंग रूम, अटॅच बाल्कनी. खूपच सुंदर असा लिव्हिंग रूम आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जो फ्लॅट पाहत आहोत as it is same to same आपल्याला तयार करून मिळणार आहे. या लिव्हिंग रूमची साईज असणार आहे 9.5 बाय 14. मित्रांनो, या फ्लॅटची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगत आहे. या फ्लॅटची प्राइस असणार आहे All Inclusive 52 lakh. यामध्ये सायलेंट निगोशिएबल नक्कीच होईल. समोर आहे लिव्हिंग रूमची full size window. Full size window असल्यामुळे आपल्याला नॅचरल एअर, नॅचरल व्हेंटिलेशन खूपच छान प्रकारे मिळणार आहे. समोर आपल्याला मॉस्किटो नेट देखील मिळणार आहे. विंडोच्या बाहेर पाहिलं तर एक 3 फुटाची आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीला आपल्याला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळत आहे. बाल्कनीला पाहिलं तर आपल्याला हाफ ग्रिल देखील लावलेले पाहायला मिळते. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया. पुन्हा एकदा मित्रांनो, या बाल्कनीमधून एंटायर पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर KDMC passing असून Maharera Register आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला 90 ते 95% लोन मिळणार आहे. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. माझ्या लेफ्ट साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळत आहे. वॉशरूमच्या वर पाहिलं तर आपल्याला वॉटर टँकसाठी बराच मोठा स्पेस पाहायला मिळत आहे, जिथे आपण 500 ते 1000 लिटरचा पाण्याचा स्टोरेज करू शकणार आहोत. हा आहे वॉशरूम. वॉशरूमची साईज बघायला गेलं तर आपल्याला 4 बाय 7चा वॉशरूम पाहायला मिळत आहे. वॉशरूमला सुंदर असं वॉल टाईल सेटअप पाहायला मिळत आहे. वेस्टर्न टाईपचं टॉयलेट पाहायला मिळत आहे. ब्रँडेड जॅगवारच्या फिटिंग्स पाहायला मिळत आहे. समोर आपण पाहतोय वॉश बेसिन.
वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या किचनकडे. हा आहे या फ्लॅटचा किचन. किचनची साईज पाहायला गेलं तर 7 बाय 8चा आपल्याला किचन पाहायला मिळत आहे. किचनला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप पाहायला मिळतोय. किचनमध्ये डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळत आहे. हा आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. समोर आहे स्टीलचं सिंक. इथे आपण पाहिलं तर वॉटर प्युरिफायसाठी सेपरेट स्पेस पाहायला मिळतोय. हा आहे किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. त्याच्या बाजूला आपल्याला फ्रीजसाठी सेपरेट दिला गेलेला स्पेस पाहायला मिळत आहे. मित्रांनो, ही आपण किचनची विंडो पाहतोय. विंडोच्या बाहेर आपल्याला एक 2 फुटाची बाल्कनी पाहायला मिळते. सेम बाल्कनीला आपल्याला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. या बाल्कनीमधून पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण आणि वळूया आपण मास्टर बेडरूमकडे. पण बेडरूममध्ये जाण्या अगोदर मित्रांनो, हा स्पेस पाहू शकता तुम्ही. हा वॉशिंग मशीनसाठी सेपरेट स्पेस दिलेला आहे. यासाठी लागणारा नळाचं कनेक्शन, स्विच आणि इनलेट आउटलेट देखील पाहायला मिळतोय. वरती आपण स्टोरेज देखील करू शकणार आहोत. हा आहे मित्रांनो मास्टर बेडरूम. बेडरूममध्ये आल्यानंतर आपल्याला एक 2-2.5 फुटाचा स्पेस पाहायला मिळतोय, जिथे आपण वॉर्डरोब किंवा छोटा मोठा स्टोरेज करू शकणार आहोत. हा आहे मास्टर वॉशरूम. वॉशरूमला देखील सुंदर आपल्याला वॉल टाईल सेटअप पाहायला मिळत आहे. ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतो. वेस्टर्न टाईपचं टॉयलेट आहे, वॉश बेसिन आहे. वळूया मित्रांनो आपण बेडरूमकडे. हा आहे बेडरूम. खूपच सुंदर असं बेडरूमला आपल्याला फ्लोरिंग पाहायला मिळते, सुंदर अशी फॉल सिलिंग पाहायला मिळते. या बेडरूमची साईज जी आहे 10 बाय 11.5 एवढी आपल्याला पाहायला मिळते. समोर आपण बेडरूमची विंडो पाहतोय. फ्रेंच टाईप विंडो आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. आपला फ्लॅट तर पूर्ण पाहून झाला आहे. पुन्हा एकदा एंटायर पूर्ण लिव्हिंग रूमचा, किचनचा आणि बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत.